श्री निवृत्तीनाथ हरिपाठ अभांग एकोणीस ते बावीस अभांग एकोणीस क्षमेचा विस्तार क्षत्रज्ञ हि वृत्ती अवघे क्षीती एक रूपे शांती दयापै क्षमा जया रूप अवघेचे स्वरूप आत्माराम निंदा दोष चेष्टा या अभिमान भाजा सांडून या भजा केशवासी निवृत्ती समस्त गिली अर्थ क्षमा धारण करणे सर्व प्राणी मात्राची ठिकाणी ही शत्रज्ञाची म्हणजे जीवात्म्याची वृत्ती होय अशा जीवात्म्याला सर्व जग एक रूप दिसू लागते म्हणजे हरिरूप दिसू लागते ज्या रूपात शांती दया व क्षमा वास करते त्याला हे सर्व जग आत्माराम स्वरूप दिसते निंदा द्वेष चेष्टा या अभिमान उत्पन्न करणाऱ्या गोष्टी या सर्वाचा त्याग करून केशवाला बजावे या वासनीच्या सर्व वृत्ती गिळून आणि त्या एक रुपावर चित्त ठेवून मी राहिलो असे निवृत्तनाथ म्हणतात अवंग वीस आम्ही चकोर हरी चंद्रमा आम्ही कळा तो पौर्णिमा कैसा बाईजू भीतरी हरी बिंबे बिंबला एक सूत्री आम्ही देही तो आत्मा आम्ही विधी तू परमात्मा सकळ बसे द्वैत बुद्धी काही न दिसे निवृत्तीच्या चात ची पाये वरी हरी लागे वरता पाये हरी लागे वरते पाहे आम्ही चकोरा हरी हरिचंद्रमा आहे आम्ही सर्व चंद्राच्या कला तर पौर्णिमा आहे असा हा श्रीहरी व बाहेर कसा भरला आहे म्हणाल तर तो एका सूत्राच बिंबलेला आहे आम्ही देवदारी तर तो आत्मा आम्ही विधी तर तो परमात्मा आमच्या ठिकाणी असणार अशा ऐक्य तो सर्वत्र वास करतो त्या द्वैत बुद्धी काहीच दिसत नाही जसा चातक पक्षी मेघधारा केव्हा पडतील म्हणून वाट पाहत असतो त्याप्रमाणे हरीकडे मी ध्यान लावले आहे असे निवृत्तीनाथ म्हणतात अभंग एकवीस જ્યા મુખી નામ અમૃત સરિતા તું એકતા ઘટુ જાના બળે આપના બ્રહ્માંડા એસ ના તુચી હોય ન પાય એમ કાળ તયા કડે ઔચિતા હરી નામાચી સરિતા જ મુખી નિવૃત્તિ નામા उच्चारी राम नित्यता नाम नित्यता परब्रह्म, त्याचे घरी मुखातून हरिनाम रूपी अमृताची नदी अखंड वाहत आहे तोच एक घट परिपूर्ण जाणवा ब्रह्मांडाला वेसन घालणारा तो, तो काळ या नामस्मरणाने स्वतःच व्यसन घालतो ज्याचे मुखात हरिनामाची सरिता म्हणजे गंगा वाहत आहे त्याचे कडे प्रत्यक्ष एमकाळ दृष्टी टाकू शकत नाही निवृत्तीनाथ राम नामामृताचा उच्चार करीत होते म्हणून परब्रह्म त्याचे घरी नित्यवास करीत होते अभंग बावीस नित्य नाम वाचे तोचे શુદ્ધ પુણ્ય યજની રામ રામાકિત નિત્ય મંત્ર વાચે દહન પાપે ક્યા નામે અસા નિત્યતા પડત સે નામ નહી તયા સમુજ કયી નિવૃત્તિ વ્યક્ત રામ નામ જપે નિત્યતા સુહંપે રામ નામ અર્થ जो नित्य हरिनामाचा उच्चार करतो तोच एक धन्य असून या लोकात तोच शुद्ध पुण्य जोडतो राम रामांकित मंत्र वाणीने नित्य जपणाऱ्याच्या सर्व पापाचे दहन एका नामानेच होते असा जो नित्य नामपठन करतो त्याच्यासारखे दुसरे काहीही नाही नामामुळे तोच धन्य होतो निवृत्तीनाथ म्हणतात तोच मी अव्यक्त असलेल्या परमात्म्याचे सोहमनाम रामनामाचा नित्य जप नेमाने करतो जय गुरु